थोडे डोळे दुखायला लागले किंवा डोळ्यांमध्ये थोडंसं अनइझी वाटायला लागलं की आपल्याकडे एक पद्धत असते, आपण केमिस्टकडे जातो आणि सांगतो की मला डोळ्यांचं जरा ड्रॉप द्या, कारण मला डोळे असे अनइझी होते किंवा काय, आणि ते आपल्याला देतात. पण हे कितपत धोक्याचं आहे की असं करावं का म्हणजे?
ओके, सो जर ते फार्मसिस्ट वेल, म्हणजे त्यांना त्यांचं नॉलेज चांगलं असेल तर ते तुम्हाला नॉर्मल टिअर ड्रॉप्स देतील, जे की ओके आहेत यूज करायला. पण कुठल्याही प्रकारचं अँटीबायोटिक आणि स्पेशली स्टिरॉइडचे ड्रॉप्स हे ओव्हर the counter दिल्या जातात, हे चुकीचं आहे. कारण जर तुमच्या डोळ्यामध्ये काही गेलं असेल किंवा तुमच्या डोळ्याला तुमचा जो कॉर्निया आहे, जो पुढचा पटल आहे, त्याला अल्सर नावाचा कुठला आजार झाला असेल तर तो वाढू शकतो जर आपण असे कुठलेही ड्रॉप्स वापरले तर. स्पेशली शेतकऱ्यांमध्ये ह्या इंजुरीज जास्ती होतात. सो आम्ही शेतकरी किंवा कामगार लोक ह्यांना अगदी आवर्जून सांगतो की तुम्ही असे कुठलेही ड्रॉप्स घेऊन घालू नका, कारण that can actually worsen the condition. Okay. So त्याच्यामुळे ते गरजेचं आहे.